तर मित्रांनो, tharla tar mag मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे आणि या शोमधील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेतील अर्जुन म्हणजेच अमित भानुशालीने काही दिवसांपूर्वीच मुंबईत आलिशान घर खरेदी करत आपली स्वप्नपूर्ती केली. आता या पाठोपाठच या मालिकेतील खलनायिका प्रिया म्हणजेच प्रियांका तेंडुलकरने नवीन घर घेतलं आहे. प्रियांकाने काही दिवसापूर्वीच नव्या घराची पहिली झलक आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केली होती. आता या घराबद्दल ती बोलते की हे घर माझ्या आईबाबांचं आणि माझं आहे. आम्ही तिघांनी मिळून हे घर घेतलं. माझा जन्म चाळीमध्ये झाला होता. त्यानंतर मग आम्ही वन रूम किचनमध्ये राहायला गेलो. मध्यंतरी काही वर्ष आम्ही वन बी एच के मध्ये राहिलो, पण आता मला आणि माझ्या आईबाबांचं स्वप्न होतं की आम्ही दोन बी एच के घर घ्यायला पाहिजे. महाराजांच्या आणि स्वामींच्या कृपेने हे शक्य झालं. आमचं नवीन घर झालं. प्रियांकाच्या घराची नेमप्लेट तर खूपच सुंदर आहे मित्रांनो. या नेमप्लेटवर सगळ्यात वर तिच्या नव्या घराचा खोली क्रमांक आणि तिचं नाव आणि तिच्या पप्पांचं नाव लिहिण्यात आलेलं आहे. तर मुलाखतीमध्ये तिने तिच्या आई-बाबांचं आणि तिचं हे घर असल्याचं सांगितलं. त्यामुळे या नेमप्लेटवर तिघांचीही नावं लिहिलेली आहेत. दरम्यान प्रियांकाच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं, आजवर तिने खूप साऱ्या मालिकांमध्ये काम केलं आहे, पण tharla tar mag मालिकेमध्ये तिला एक वेगळीच ओळख मिळाली. तर मित्रांनो, वन पहिला चाळीमध्ये राहत होती, नंतर वन रूम किचन, मग वन बी एच के, मग टू बी एच के. तर प्रियाला हे असंच यश मिळू दे आणि ती पुढे जात जाऊ. तर मित्रांनो, प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.